नमस्कार वायटी फॅमिली, जय हिंद जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन कुकिंग अँड ब्लॉगिंग व्हिडिओमध्ये. आपल्या चेहऱ्यावरील संपूर्णपणे सुरकुत्या घालवणारी अस्सल गावरान चवीची वेलवर्गीय रान पालेभाजी आज आपण पाहणार आहोत. आता ही वेलवर्गीय रान पालेभाजी कोणती आहे आणि ही कशा पद्धतीने बनवली जाते हे जर तुम्हाला शिकायचं असेल आणि ह्याचा स्वाद घ्यायचा असेल तर हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. मी भारतातीलपुणेजिल्ह्यातीलतृप्ती स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा आपले YouTube channel at the rate Trupti Hingmire cooking and ब्लॉगिंगवरती. सर्वांची तब्येत अगदी उत्कृष्ट असेल, अगदी अप्रतिम असेल अशी आशा करते. आज आहे चोवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस, आज रविवार आहे. आज ज्यांचा ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना wish you many many happy returns of the day. त्यांचे सर्व मनोकामना पूर्ण होत ही स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या या नवीन कुकिंग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर पहा वायटी फॅमिली, अशा पद्धतीची ही वेलवर्गीय पानं आहेत. आपण काय करतो, जे फळभाज्या आहेत ना ज्या वेलीवरती येतात त्याची पानं आहे ना कुठेतरी दुर्लक्षित करतो. पहा उदाहरणार्थ काशीभोपळा म्हणजे आपला लाल भोपळा हो, ह्या लाल भोपळ्याची पानं आहेत ना, आपण लाल भोपळा तर खातो पहा, पण लाल भोपळ्याची पानं आहेत ना खाण्यास आपण नाक मुरडतो वगैरे, कुठेतरी आपण दुर्लक्षित करतो ही प वेलवर्गीय पालेभाजी. तर पहा ही वेलवर्गीय पालेभाजी आहे ना लाल भोपळ्याची, जर आपण आहारामध्ये सेवन केली तर पहा चेहऱ्यावरील सुरकुत्या तर आपल्या कमी होण्यास मदत होतेच, तसेच आपल्याला जीवनसत्व अ ब क तर मिळतेच मिळते, शिवाय या लाल भोपळ्याच्या पानांनी आपली दृष्टीसुद्धा सुधारते. पहा जर ह्याची भाजी आपण आहारामध्ये सेवन केली तर. अशा पद्धतीची ही लाल भोपळ्याची वेलवर्गीय पालेभाजी आहे. आता ही निवडायची कशी, तर हिचे जे देठ आहेत ना हे देठ काढून टाकायचे आहेत. पहा व्हिडिओमध्ये ज्या पद्धतीने मी दाखवत आहे ना ह्या पद्धतीने ह्या पानांचे जे देठ आहेत ते काढून टाकायचे आहेत. तर पहा अशा पद्धतीने सर्व पानांचे देठ आपण आता काढून टाकलेले आहेत. आता ह्या भाजीला छान अशी चिरायची आहे. तुम्ही सुरीने सुद्धा हिला कटिंग करू शकता किंवा सीझरनी सुद्धा तुम्ही हिला कटिंग करू शकता, म्हणजे जी व्हेजिटेबल सीझर असते त्यांनी सुद्धा तुम्ही हिला व्यवस्थित अशी अशा पद्धतीने कटिंग करू शकता किंवा सुरीनी सुद्धा व्यवस्थित अशी कापता येते हिला. तर आपण इथे ना माझ्याकडे व्हेजिटेबल सीझर आहे, तर त्या कात्रीने म्हणजे व्हेजिटेबल कात्रीने मी ही चांगली अशी कापून घेत आहे, बारीक पानं का चिरून घेत आहे याची. तर पहा आपण अशा पद्धतीने सर्व बाकीची पानंसुद्धा चांगली अशी कात्रीने कापून घेणार आहोत, म्हणजे कटिंग करून घेणार आहोत. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि तुम्हाला असेच नाविन्यपूर्ण योग्य प्रमाणबद्ध रेसिपी शिकायची असतील आणि तसेच जेवणामध्ये रोज काय बनवावं हे जर तुम्हाला प्रश्न पडत असेल तर आपले YouTube channel at the rate Trupti Hingmire cooking and ब्लॉगिंगला like share आणि सबस्क्राईब करा. तर पहा अशा पद्धतीने आपण ही सर्व लाल भोपळ्याच्या पानांची भाजी कटिंग करून घेतलेली आहे, कापून घेतलेली आहे. आता ही स्वच्छ पाण्याखाली अशा पद्धतीने धुवून घ्यायची आहे. ही संपूर्ण अशी धुवून घेतली की हे संपूर्ण पाणी निथळून द्यायचं. आता गॅसवरती कढई तापत ठेवायची आहे, गॅस सुरू करायचा, गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवायची आहे.
आणि त्यामध्ये खोबरेल तेल घालायचं. हो, खोबरेल तेल घालायचं ह्याच्यामध्ये. खोबरेल तेल तीन टेबलस्पून ह्याच्यामध्ये घालायचं. अर्धा टेबलस्पून ह्याच्यामध्ये जिरं फोडणीला घालायचं. ही भाजी ना वेगवेगळ्या पद्धतीने बनवली जाते पहा. आता ह्याच्यामध्ये आपण जो मसाला पेस्ट घालत आहोत ना, हा मसा ह्या मसाला पेस्टमध्ये धणे, जिरे, काळी मिरी, बडीशोप तसेच हिरवी मिरची, अद्रक ह्याचं सर्व वाटण करून मी पेस्ट बनवलेली आहे. ती पेस्ट मी या तेलामध्ये फोडणीला घातलेली आहे पहा. आणि ती दोन सेकंदभर तेलामध्ये परतून घेतली आणि नंतर ही आपण चांगली चिरून कापून धुवून घेतलेली भाजी जी आहे लाल भोपळ्याची ती फोडणीला घातली. तसेच वरतून चवीसाठी मीठ घातलेलं आहे. आता ही भाजी छान अशी परतून घ्यायची आहे, म्हणजे एक अर्धा एक सेकंद अशी ही भाजी त्या तेलामध्ये परतून घ्यायची. नंतर ह्याच्यामध्ये जे वाटपाचं माझ्याकडे पाणी आहे ते वाटपाचं पाणी थोडंसं मी ह्याच्यामध्ये घालत आहे. वाटपाचं पाणी घालून चांगली अशी झाकण ठेवून हिला पाच ते सात मिनटं शिजून द्यायची आहे लो टू मीडियम गॅस फ्लेमवरती. पण हो, जे झाकण ठेवून आपण ह्या भाजीवरती त्याच्यावरती पाणी ठेवायचं आहे, म्हणजे वाफेने ही भाजी छान अशी शिजून निघते, भाजी लागणार नाही खाली. तर पहा पाच ते सात मिनटं झालेली आहेत, आपण ह्या भाजीवरचं झाकण काढलेलं आहे. मस्त अशी आपली ही वेलवर्गीय रानपालेभाजी तयार झालेली आहे लाल भोपळ्याची. छान अशी आता आपण हिला परतून घेऊया एक अर्धा सेकंदभर आणि इथे गॅस बंद करून झाकण ठेवायचं आणि पुन्हा पाच मिनटं हिला दम येऊन द्यायची आहे. आणि नंतर हिला आपण भातासोबत सर्व करू शकतो, चपातीसोबत सर्व करू शकतो किंवा आपण भाकरीसोबत सुद्धा हिला सर्व करू शकतो. आता इथे मी चपातीसोबत सर्व करत आहे. तर पहा अशा पद्धतीने आपली ही भाजी तयार झालेली आहे. आता मी हिला सर्व करायला घेते. तर वाईटी फॅमिली, कशी वाटली तुम्हाला आजची ही अस्सल गावरान चवीची वेलवर्गीय रानपालेभाजी, लालभोपळ्याच्यापानांचीभाजी? आवडली का तुम्हाला ही रेसिपी? आवडली असेल तर नक्की अशाच नाविन्यपूर्ण योग्य प्रमाणबद्ध रेसिपींसाठी आपले YouTube channel at the rate Trupti Hingmire cooking ब्लॉगिंगला like, share आणि सबस्क्राईब करा. भेटूयात आपण अशाच नाविन्यपूर्ण योग्य प्रमाणबद्ध रेसिपींसोबत नवीन कुकिंग ब्लॉगिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी तब्येतीची काळजी घ्या, मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद. Have a good day.